मागच्या काळामध्ये निवडणुकीच्या वेळी इथल्या असणाऱ्या खासदार प्रणिती शिंदे यांनी खूप मोठ्या वल्गना या ठिकाणी केल्या बाळासाहेबांना नाव ठेवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं निवडणुकीच्या काळात वंचित बहुजन आघाडीला ती टीम असं संबोधण्यात आलं मी त्या खासदार प्रणिती शिंदे ताई साहेबांना सांगू इच्छितो आपण राजकारणी आहात खासदार आहात आपल्या पक्षामध्ये काय चाललंय हे आपल्याला माहिती असेल तुमच्या सोलापूरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण काँग्रेस पक्ष म्हणून कोणासोबत युती केली या जनतेला सांगा सांगा आपण शिंदे या जनतेना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण कोणाला कोणासोबत युती केली तुम्ही सांगणार नाहीत वंचित बहुजन आघाडी छाती टोकून सांगेल की तुम्ही बीजेपीच्या सोबत या ठिकाणी युती केली आहे आणि तुम्ही आम्हाला आणि श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला सांगता की बीजेपीची बी टीम आहे याद राखा तुमचं नाव घेतल्याबरोबर खाली बसलेल्या महिला चप्पल काढायला लागल्यात माझ्या माता भगिनींना विनंती करतो तुम्ही आत्ता चप्पल काढू नका निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा त्या तुमच्याकडे सेक्युलर म्हणून मतदान मागायला येतील तेव्हा तुमच्या हातात चप्पल घ्या आणि त्यांना जा विचारा निवडणुकीच्या काळामध्ये या देशामधले सर्वात या देशामधले सर्वात उच्च शिक्षित निष्कलांक नेते श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पक्षाला तुम्ही नाव ठेवलं आहे तुमची लायकी नसताना तुम्ही आमच्या पक्षाला नाव ठेवलंय आणि आज तुम्ही आमच्याकडे सेक्युलर म्हणून मतं मागताय कोण फिरवा आणि चप्पल मारा आणि तसंच त्यांना पुढं पळवा आणि आज शपथ घ्या आपली लोकशाही आपले हक्क अधिकार संपवण्याची वेळ इथल्या बीजेपी काँग्रेस शिवसेना या सगळ्या पक्षांनी मिळवून केलेली आहे आज आपण सुजातदादा आंबेडकरांच्या समोर हात वर करून शपथ घेऊया आपण सर्वांनी हात वर करा सुजातदा एक विश्वास द्या येणाऱ्या पुढच्या काळात चोरात येणाऱ्या पुढच्या काळात वंचित बहुजन आघाडीशिवाय श्रद्धा प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या उमेदवाराशिवाय உபேசாரா ந